नगर दौंड रस्ता, बेलवंडी उड्डाण पूल, काय परिस्थिती आहे रस्त्याची? स्पेशल केस आजपर्यंत नॅशनल हायवेच्या इतिहासामध्ये कधी घडलं नाही की पूल मंजूर असताना रस्ता फोडला गेला, तो रस्ताच नकाशामध्ये नव्हता. नॅशनल हायवेच्या आपण साडेतीन कोटी सर्व्हिस रोड दाखवलं, काम झालं. आज गाड्याच्या कमी कमी पडलं तर रेल्वेचं पूल पण सुरू झाला. कधी तो काष्टी आढळगाव रस्ता सुरू झाला, कधी संपला हे लोकांना लक्षातच नाही आलं. सहा महिन्यात सहा महिन्यात अडीचशे कोटीचा रस्ता संपतो आणि इथं पंचवीस लाखाचा नारळ फोडलं तर वर्षभर नुसते खडी साईडला पडलेली असते. खरं आहे का नाही? सहा महिन्यात पूर्ण कॉन्क्रीट का घडलं? कारण की तुम्ही निवडून दिलेला खासदार कधीही त्या रस्त्यामध्ये टक्केवारी खात नाही. तुमच्या समोरच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष तीन वर्ष जलसंपदा मंत्री होता, होता की नव्हता? तुमच्या समोरच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष तीन वर्ष जलसंपदा मंत्री होता. त्यांनी तेव्हा श्रीगोंद्याचं पाणी आठवलं? त्यांनी त्यांनी तेव्हा माणिकरोड निंब्याचा बोगदा आठवला? मी ओरडून थकलो. मी पहिला खासदार होतो त्या कालवा सल्लागार समितीमध्ये सांगायला की माननीय जयंत पाटील साहेब, बाकी काही नका करू, तुमच्या पहिल्या नव्वद किलोमीटरचं पूर्ण अस्तरीकरण करा, म्हणजे आम्हाला जो गेज लागायचा आहे तो गेज लागेल आणि श्रीगोंद्याला त्याचं हक्काचं पाणी मिळेल. रेकॉर्डिंग आहे. किती रुपये लागत होते? बारा कोटी रुपये फक्त. बारा कोटी रुपये मध्ये जर पहिल्या नव्वद किलोमीटरचं अस्तरीकरण झालं असतं तर चौदाशेनी पाणी सुटतं, अठराशेनी पाणी सुटलं पाहिजे, चौदाशेनी सुटतं, कारण की कालवा फुटाची भीती आहे. जिथं श्रीगोंद्याला सहाशेला नऊशेला पाणी आलं पाहिजे तिथं तीनशेचा गेज लागतो. हा प्रॉब्लेम तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य देण्यासाठी या निवडणुकीमध्ये आहे आणि तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य देऊ शकतो एवढंच या ठिकाणी सांगतो.